सुनेवर अन्याय करणाऱ्या कुटुंबियांवर बहिष्कार, सकल मराठा समाजाचा ऐतिहासिक निर्णय. समाजात सुनांवर होणाऱ्या अत्याचाराला आळा घालण्यासाठी मराठा समाजाने ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. आता सुनेचा छळ करणाऱ्या कुटुंबियांवर समाजस्तरावर बहिष्कार टाकण्यात येणार आहे. हा निर्णय नुकताच झालेल्या मराठा समाजाच्या बैठकीत घेण्यात आला. यामुळे अनेक स्त्रियांच्या सुरक्षेला नवा आधार मिळाला आहे. वैष्णवी हगवणे यांच्या आत्महत्या की खून या बातमीने संपूर्ण महाराष्ट्राला आत्मचिंतन करण्याची गरज आहे असे वाटू लागले आहे. 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी आणि चांदीची भांडी व इतर वस्तू देऊनही सासरी मुलीचा शारीरिक व मानसिक छळ होत असेल तर मुलीने कुणाच्या आधारावर जगायचं आणि जगावं की मरावं हा प्रश्नच उभा राहतो. आणि म्हणून हा सुनेवर अन्याय करणाऱ्या कुटुंबियांवर बहिष्कार टाकला जाणार असून या ऐतिहासिक निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. या निर्णयाबाबत आपले मत काय ते कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, ठळक वार्ता, बदलापूर.